आता आपण आहोत निवती जे बंदर आहे त्याच्या समोरच्या समुद्रात इथं आहोत. खरं तर ही बोट तुम्ही बघताय, ही बोट आहे पर्सननेटची बोट आहे आणि महाराष्ट्र शासनाचा जो नियम आहे त्यानंतर 1 जानेवारी पासून पर्सिसन फिशिंगला बंदी केलेली आहे. आता ही साधारण बोट आहे, ही साधारण 7 ते 8 वावामध्ये या ठिकाणी दिसते बोट, ही मासेमारी करते. खरं तर ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ह्या बोटीला जो शासनाचा जो कायदा आहे त्याच्याप्रमाणे दंड झाला पाहिजे. पण प्रशासनातले जे भ्रष्ट अधिकारी आहेत ते भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे ह्या बोटीला ह्या ठिकाणी ह्या पर्सिसनच्या बोटीला मासेमारी करायला परमिशन मिळते आणि त्यांचा भीड चेपतो. तर मी शासनाकडे मागणी करतो की ह्यांच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे, पण त्याच्याबरोबर प्रशासनातले जे झारीतले शुक्राचार्य आहेत त्या झारीतल्या शुक्राचार्यांना केलं पाहिजे. कारण पालकमंत्र्यांनी, मत्स्योद्योग मंत्र्यांनी ड्रोन आणले, इतर यंत्रणा आणलेली आहे यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी, पण जे प्रशासनातले जे भ्रष्टाचारी बाबू आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टी करायच्या नाही आहेत. ह्या सगळ्या तिकडे जरा दाखव, ते ह्या सगळ्या ह्याच्या म्हणून ह्यांना इथे हे बघा, हे कुठची बोट आहे, ह्या बोटीवर नंबर पण नाही आहे साधा, ह्या बोटीवर नंबर नसलेल्या ही अशा प्रकारच्या बोटी ह्या सागरी सुरक्षेसाठी अतिशय घातक असतात. तो कसाब आलेला 26/11चा हल्ला करण्यासाठी तो अशाच प्रकारच्या बोटीत आलेला. तुम्हाला आता मी झूम करून दाखवतो. ते जे नंबर आहेत बोटीचे, ते नंबर बोटीचे कसे खोडलेले आहेत ते बघा तुम्ही. तर ते खोडलेले नंबर अशा प्रकारचे हे सागरी सुरक्षेला एक आव्हान म्हणून त्या ठिकाणी होतं. तर मी माझ्या ह्या जाहीर आवाहन करतो की अशा प्रकारच्या बोटीवर ताबडतोब कारवाई व्हावी आणि ह्यांना अशा प्रकारच्या मासेमारीला बढावा देणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर पण कडकच्या कडक कारवाई व्हावी. धन्यवाद.